श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आकाड महिना निघालेला आहे, तर आज मी ठरवलं की कुठे गेला आकाड तळायचा. तर आकाडामध्ये मी आज बनवणार आहे कापणे आणि धपाटे. तर चला सुरुवात करूया. म्हणतात ना, आकाड महिन्यामध्ये आकाड तळलाच पाहिजे. तळलेला पदार्थ काहीतरी बनवून पूर्ण आपल्या घरच्यांना खाऊ घातलं पाहिजे. मग हे एक आपल्या घरातल्या गृहिणीचंच काम आहे. तर चला म्हणलं आज रात्री आहो गावाकडून येणार आहे तर तर आकाड बनवूया आणि बनवून आकाड गावाकडं पण देऊया, कारण शेंगाचं खुरपण चालू आहे, ननंदबाईला आकाड करणं होत नाही. तर म्हणलं तुम्ही नका करू, मीच करून गावाकडं पण पाठवते आणि इथं लेकरं पण खातील, म्हणून मग ह्या विचार करून मी आकाड बनवायला सुरुवात केली. तर अगोदर बनवत आहे या ठिकाणी मी कापण्या. गव्हाचं पीठ चळून घेतलं, त्यात गूळ मी गरम पाण्यात विरघळून घेतलं आहे पूर्ण, मीठ टाकलं, हळद टाकली आणि आता इथे टाकले मी दोन तीन चमचे तीळ. तर मी तिळाच्या कापण्या बनवत आहे बरं का, बनवतात का नाही मला माहिती नाही, पण मला छान वाटतात. म्हणजे खसखस लावायच्या ऐवजी तीळ लावलं, कारण खसखस लहान मुलांना हे नशिली पदार्थ म्हणून ओळखलं जाते ना, त्यामुळे मी तीळ वापरलेला आहे. तर छान गुळाचं पाणी टाकून इथं गोळा मळून घेते घट्टसर असा. आणि लाडू बघा, लाडूचे मधी मधी चालू आहे, त्याच्याशी गप्पा मारत मारत माझं काम चालू आहे. आणि समर्थ आता अर्ध्या पाऊण तासात स्कूलमधून येणारच आहे. मग माझा विचार होता आले आले समर्थ खाईल, गरम गरम बनवायच्या, म्हणून मी लागले घाईघाईमध्ये बनवायला. आणि अर्ध्या एक तासामध्येच माझं नियोजन झालं की आज कापण्या बनवायचे. आहोचा फोन आला, येणार आहे का विचारलं, हो म्हणल्यानंतर लागले कामाला. आणि ती मग बाजूला ठेवलं मी कापण्याचं. आता इथं मी धपाट्याचं पीठ मळते. तर धपाटे मी फक्त गव्हाच्या पिठाचे केलेत, कारण करायलाही सोपे जातात आणि खायलाही खूप छान. माझ्या समर्थला खूप आवडतात धपाटे तळलेले, त्यासाठी. तर मैदा हे मी काही वापरत नाही, चांगला नसतो शरीरासाठी, म्हणून मी फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ वापरत आहे. आणि इथं मिरची लसूण काय बारीकच होत नव्हतं, मग थोडंसं पाणी टाकलं आणि त्याला बारीक करून घेतली मी. बनवून घेतलेली पेस्ट टाकल्यानंतर मी इथं थोडीशी वरून जिरे टाकत आहे, तीळ टाकले भरपूर सारे, ओवा टाकला आणि आता टाकत आहे बघा कसुरी मेथी टाकलेली आहे थोडीशी आणि हळद. हिरवी मिरची तर ऑलरेडी आपण टाकलेलंच आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मी बारीक करून घेतले होते आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यात तेल ते काहीच टाकायचं नाही, कारण आपण तळणारच आहोत. मग अगोदरचं तेल परत तळलेलं तेल भरपूर असं तेल होतं, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं आणि गार पाणी टाकून छान गोळा मळून घ्यायचा. कारण मी अगोदर कापण्या बनवणार आहे आणि परत मी धपाटे बनवणार आहे, त्यासाठी घट्ट मळून ठेवणार आहे. पाच दहा मिनिट पीठ भिजल्यानंतर मोठा मी चांगला तीन चार चपातीचा गोळा घेतला आणि किचन ओट्यावरतीच लाटायला चालू केलं. आणि तेल ही लोखंडाच्या कढईमध्ये तळण्यासाठी ठेवलंय. आणि मोठी चपाती लाटून घ्यायची त्याची, तुम्हाला पाहिजे तितकी मोठी, नाजूक, जाड तुम्हाला पाहिजे तसं. कापण्यात खरं तर जाडच करतात आमच्या इकडं, पण मी थोड्याशा मध्यम लेवलच्या करते, म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही. खाता आल्या पाहिजे आणि मऊ नरम पडलेल्या चांगल्या छान त्यासाठी. आणि माझ्याकडे हे पिझ्झा कटर होतं, त्यानं छान असं त्याचं कट करून घेतलेलं आहे. जास्त मोठं केलं नाही बरं का, मी छोटं छोटंच केलं आहे, कारण सम्राट आणि समर्थ हे खाणार आहेत म्हणून. अशा पद्धतीनं आडवं आणि उभं मी कट करून घेतलेलं आहे. आणि खाली थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे खाली आपल्या किचन ओट्याला आपल्या जी कापण्या आहेत ते चिटकणार नाही आणि उचलायलाही सोपं जातं. आपण सहज जरी उलताना खाली घातलं तर निघतात. हे बघा किती छान अशा सगळ्या एका साईजच्या बनत आहेत. आणि किचन ओट्यावर लाटल्यामुळं उरकतं लवकर, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये एकदाच होऊ शकतं. हे बघा छान अशा कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत.
ए काय करते तू?
लाडूबाचं काय चाललंय बघा, एक मिनिट इकडं गेले की लगेच काहीतरी त्याचं असते उलाढाल चालू.
हं? अशा कापून घेतलीत कापण्या मी. हे आपण आता काढूया आणि तळून घेऊया.
हे बघा छान अशा कापण्या आपल्या झाल्यात. आता तळायला घेऊया. तेलही तापलं होतं. लाडूला बघत बघत तेलाचे कामं करायला मला खूप भीती वाटते आणि तो जवळजवळच फिरतो, ऐकत नाही. तर पहिला एक घना माझा झालेला आहे आणि त्याची ती बडबड चालूच आहे. त्याचं म्हणणं होतं की मी इथं खुर्ची घेऊन यावं आणि इथं खुर्चीवर बसून किंवा उभा टाकून बघावं की आई काय करत आहे, हे त्याची धडपड चालू होती. पण मी काही त्याला जवळ येऊ दिले नाही, कारण तेलाचं आहे. मी पण घाईघाईमध्येच बनवत होते, त्यामुळं मला खूप भीती वाटते लाडू जवळ आला तर. तर आणि कापण्या बनल्यानंतर पहिला प्रसाद आमच्या लाडूलाच असतो. आणि हे बघा लाडूला इथं मी एका प्लेटामध्ये दिले आणि त्याला आतल्या सोफ्यावरती फॅन लावून खिडकीमध्ये खायला दिले. तर शाना गेला आणि डायरेक्ट प्लेट खिडकीत ठेवली. नशीब मी लवकर बघितलं, नाहीतर मागच्या वेळेस कसं भाताचं प्लेट खाली पडलं होतं तसं आज ही प्लेट पडलं असतं.
हळू जा लाडू.
मागच्या वेळेस स्टीलचं प्लेट होतं त्यामुळे वाचलं होतं, पण हे स्टीलचं प्लेट नाही, तर हे एक सेकंदामध्ये ह्याचे चार पाच तुकडे होऊन गेले असते.
इथं इथं इकडल्या सोप्यावर दादा दिसतो आलेला.
तर आजचं माझ्या सावधगिरीमुळं माझं प्लेट वाचलं, कारण मी जेव्हा रेसिपी बनवायचे ना रेसिपी चॅनलवरती, त्यासाठी मी हे रेसिपीसाठी आणलेले छोटे छोटे भांडे, प्लेट, डिश आहेत जे की मी सांभाळून ठेवलेत, कारण मला घरातले भांडे खूप आवडतात.
काय खाते लाडू?
तर या ठिकाणी बघा बसून मस्त असा तो खातोय आणि त्याला खूप आवडले.
लाडू काय खाते? काप कापण्या
गरम गरम असल्यामुळे ना त्याला चावत पण आहेत.
कापण्या.
ते
पंका
पांक्या नाही, कापण्या,
कांप्या
कांप्या. कोण बनवले कांप्या? अ कोण बनवले?
ही ही
आई बनवले का आत्या?
आता
आत्या बनवले? आयो जुटा खोटा. आत्या बनवले तुझी?
नाही आता आता
कोण बनवले? आ आत्यान बनवले? किती हुशार आहे बघा, किती हुशार आहे, किती हुशार आहे बघ. आईनं नाही बनवलं? कापण्या तळते मी या ठिकाणी. इतकी मोठी बनवले त्यामुळे मला लवकर लवकर कापण्या उरकल्या. असं नवं जुनं काय करायचं म्हणलं की मदतीला कोणीतरी लागतं, पण माझ्याकडं मदतीला कोण नाही, मी एकटीच आहे. त्यामुळं बाळ बघत बघत जसं जमल तसं मी प्रत्येक सण करते. तर जास्त काही नाही, कापण्या आणि हे दोनच आयटम बनवलेत मी. तसं तर भरपूर माझी आजी आई बनवायच्या, काठीशेव बनवायच्या, शेंगाच्या पोळ्या बनवायच्या, धपाटे हे. आणि हे बघा इथं आपला समर्थ आलेला आहे. आले आले त्याला दिसलं ना किचन ओट्यामध्ये आई काय करते, तर तो आतल्या त्याच्या स्टडी रूममध्ये गेला आणि आता बॅग वगैरे ठेवून फ्रेश होऊन तो येणार आहे. आता मी तळते बघा, छोटे छोटे धपाटे बनवलेले आहेत, जास्त मोठे नाही. आपण कडकणी बनवतो त्यापेक्षा थोडेसे मोठे लाटून बनवते. आणि इथं समर्थचं त्याला ना कापण्या नाहीत आवडत, त्याला धपाटे खूप आवडतात. अंकिताच्या डोहाळजेवणामध्ये केले होते ना ते त्यावेळेस पण त्याला धपाटे खूप आवडलेले होते. दोन तीन दिवस तो धपाटेच खात होता फक्त.
आता हे कुठे आहे की बाळा शेवट ते परत बनवू आपण, नक्की बनवते परत.
बोला ना, चकलीचं चकलीचं पीठ असतं नाही, असला वास यायला लागला.
वास यायला लागलाय.
कुठे त्याचा पीठ असेल तेवढी तू काय
उद्या धपाटेच बनवू, पप्पाला धपाटे आवडते.
नाही, मला चकली खायची होती. खायचं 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 का मला?
करू परत. धपाटे तळून धपाटे बनवते, आकाड स्पेशल.
मस्त अशी टम्मा पुरी फुगलेली आहे. खरं तर हे धपाटे बनवते मी, पण ही पुरीसारखंच फुगले धपाटा, काय माहिती धपाटा तर कधी फुगत नसतंय. ह्या माझ्या वाघानं लाटले म्हणून फुगलं काय? अय वाघोबा, तसं नाही तसं नाही तसं नाही, असं मध्ये मध्ये करायला लय आवडतंय ना.
आता
हां असं लाट लाट बरोबर शिकायचंच आहे स्वयंपाक आता.
हा चिपकते बाबा.
मी गेली ना फिरायला किंवा मामाच्या गावला, तू स्वयंपाक थांब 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 थांब. हां इकडे ह्या कडेला ह्या कडेला पकडायचं. हां तसं दीदी कसं शिकली बरं, अंकू दीदी राधा दीदी तसं. हां जानू दीदी पण आपल्याकडे आल्यावर पुऱ्या बनवली. हां ह्या साईडनं ह्या साईडला जाड आहे. मी जर लाटू थांब. हां लाटा ते. आता नाही, तुला पुढच्या वर्षी ना चांगला परफेक्ट स्वयंपाक शिकवणार आहे. फक्त भाजी आणि चपाती, दुसरं काय नाही करायचं. हां गॅस कसा चालू करायचा, बंद कसा करायचा, भाजीला फोडणी कशी टाकायची आणि चपात्या कशा लाटायच्या आणि भाजायच्या. फक्त पोळलं नाही पाहिजे, स्वयंपाक तर झाला पाहिजे. येडावाकडा चालतंय पण पोळलं नाही पाहिजे. ह्या ह्या साईडला, हां हे साईड असं असं गोल ते लंब होते. हां दाखव तिकडं, नीट नीट धर. हां अशा. आ आता मी याला तळते. हां
बघू तम फुटते फुटते का नाही.
तर होय फुगणार गे.
पापड म्हटलं की डायरेक्ट
<laughs> किती खुश झाला रे.
पापडच म्हटलं की पापड.
फुगलं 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 फुगलं. धपाटे कमी पुऱ्या जास्त झाल्यात आमच्या. काय झालंय तुला? त्याला दे, टोपण काढून दे त्याला. त्याचं तर वेगळंच काहीतरी असते.
पी.
हे बघा माझ्या लाडूची धपाट पुरी. बस झालं, नको ना आता. तो अजून लय छोटा आहे, मोठा झाल्यावर परत पळून जाशील.
नाही
कर म्हणल्यावर नक्कीच जाणार.
नाही तू जाणार.
मी तर जाणारच आहे फिरायला तुला स्वयंपाक शिकवल्यावर. मग मी मोकळी झाली.
नाही करायचा.
तू आणि बाळ मस्त करून खायचं. मी आणि पप्पा उहू
मम्मी
जाणार किल्ल्यावर घाटावर फिरायला.
मम्मी बटाटा बटाटा मला लाटायचं आहे.
मस्त सकाळी उठायचं, आवरायचं, डबा डबा बनवायचा, बाळाला आवरून स्कूलला घेऊन जायचं. मम्मी पप्पा फिरून येतात.
अब मैं लाटूंगा.
मौज कर मौज कर दी. सर इकडं स्वयंपाकात बी मौज असते का?
असते ग, असते तुला काय.
ग ग आलाय आता.
तू पवत आले का?
मला मदत करतोय ना, तू काय करतोय? दादाला त्रास देतोय.
बस.
हे बघा आकाड चालू आहे. छोटे हात मदतीला, छोटे हात टाइमपासला. बाळ माझं करू लागलाय म्हणून मला लवकर उरकलं. एकदाचा आकाड तळून झाला. हे बघा कापण्या बनवून झाल्या आणि धपाटेही बनवून झाले.
दादा कुठे?
तर एकदाचा आकाड तळून आपला रेडी आहे.
छोटसच लागलं.
आंटीला जय कर, आंटीला जय कर, जय कर आंटीला.
नको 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 नको, लहान बाळांनी नसतंय नसतंय पाया पडायचं.
करते त्याला येतंय जय करायला, सवय पाहिजे तशी. दीदीला बाय बाय कर, दीदीला बाय करा चला. असं
हा बाय कर. हे थांब. आले रिओ काय दारगी वडून दारगी वडून.
I, काय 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 काय
हा हो आलेत आलेत.
<laughs> लाडूबा काय काय चल ए ए नको बाय. आता ओळख झाली रिओची. बाय कर, बाय कर, बाय. चला भेटू परत. संध्याकाळचे नऊ वाज सव्वा नऊ वाजलेत आणि आहो आम्हाला घेऊन चाललेत बाहेर फिरायला. आले आले. कुठं जायचंय? चला चलो चलो ए चल बस. हा अंग साफ कर देतात. चल बस
चल मी बसू.
बस ना, किती ऍक्टिंग करशील. डायरेक्ट मेडिकलमध्ये गेले आणि थोडीशीच घरामध्ये झुरळ दिसत होते, तर झुरळासाठी हे चांगलं हीट जेल आणलेलं आहे. तर आमच्याकडे इंजेक्शन म्हणून फेमस आहे. आणि सव्वा नऊ साडेनऊ वाजले होते, त्यामुळं सिटीत कुठंच काय उघडं नव्हतं, त्यामुळं आम्ही डायरेक्ट गेलो या ठिकाणी. आणि इथं जाण्यासाठी समर्थाचा खूप हट्टा असतो नेहमीच, तर तिथं जाऊन त्याला मस्त असं तिथं फिरवून आणलं. तो वरती गेला, त्याचे फोटो ते काढल्या आणि सम्राट तर गार वारं लागल्यामुळं झोपायला लागला, त्यामुळं डायरेक्ट आलो आम्ही घरी. छान वाटलं तेवढंच थोडंसं संध्याकाळी फिरून आल्यानंतर. आणि हे ठिकाण आमच्या तालुक्यातलं सगळ्यात भारी ठिकाण आहे, मला स्पेशली खूप आवडतं. धन्यवाद.